आता आमच्या मालिकांमुळे असेल किंवा इतर कामांमुळे असेल, पण एक युवा वर्गसुद्धा आता नाटकांकडे आकृष्ट होत आहे.
तर असं नाटक माझ्या वाट्याला आलं आहे ॲज my first play, त्याबद्दल मला खूप आनंद आहे.
ऑनेस्टली सांगते, मला माहिती नाही आम्ही कितपत सांगू शकतो, पण ती खूप मस्त मुलगी यार, म्हणजे मला खूप आवडलं. आणि अशी थोडीशी नाईफ पण आहे, म्हणजे असं असतं ना, भोळी आहे रे.
नातेसंबंध आज काय लेवलचे झालेत की नातं जास्त महत्त्वाचं की ॲम्बिशन जास्त महत्त्वाचं?
पण हे माझ्यासाठी रिलेटेबल नाही आहे कॅरेक्टर आणि <laughs> I hope हे बघणाऱ्या कोणासाठी सुद्धा रिलेटेबल नसावं, कारण तो माणूस म्हणून कसा आहे तो मला नाटक बघितल्यावर कळेलच.
नमस्कार, आत्ता माझ्यासोबत आहे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता विराजस कुलकर्णी. तुझं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत असो. काय सांगशील, फिल्टर कॉफी जेव्हा ही कथा तुझ्या समोर आली तेव्हा ॲज अ तिन्ही कॅरेक्टर, लेखक, अ, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणून कुठला असा पार्ट आहे जो तुला खूप भावला ह्या नाटकाचा?
लेखक आणि दिग्दर्शक म्हणून सगळ्यात महत्त्वाचा भावणारा यातला भाग म्हणजे या नाटकातले लेखक आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर सर. त्यांच्याबरोबर कधीतरी आयुष्यात कुठल्या तरी कपॅसिटीमध्ये काम करायचं हे स्वप्न होतंच. ते इतक्या लवकर पूर्ण होईल आणि थिएटरमध्ये पूर्ण होईल, जे माझं पहिलं प्रेम आहे त्या थिएटरमध्ये नाटका थ्रू, व्यावसायिक नाटकातून पूर्ण होईल असं मला वाटलं नव्हतं. आणि लेखकांना एक खोड असते की स्क्रिप्ट ऐकत असताना मी लिहिलं असतं तर मी असं केलं असतं, किंवा ह्याच्यात पुढे काय होत असेल, किंवा अच्छा हा ट्रॅक असा असणार आहे, असं एक उगाचच मनामध्ये एक हे चालू असतं. आणि लेखक म्हणून मी ते स्क्रिप्ट ऐकत असताना सुद्धा जेव्हा सरांच्या नरेशनमध्ये शेवट ऐकून मला धक्का बसला की बापरे, हे मी एक्सपेक्ट केलं नव्हतं असं मला वाटलं, तेव्हाच माझं ठरलं होतं की काहीही करून या नाटकाचा कसा तरी आपण भाग व्हायचंच. आणि तेव्हा नक्की कुठला रोल मला सर सांगतील मला माहीत नव्हतं, कारण मला हे माहीत होतं की हे नाटक ब्याण्णव साली, म्हणजे मी जेव्हा जन्माला आलो तेव्हा हे सरांनी स्वतःसाठी म्हणून लिहून घेतलं होतं. हे त्यांचं कदाचित पदार्पण एका चांगल्या रोलमध्ये या नाटका थ्रू व्हावं अशी त्यांची तेव्हा इच्छा होती. त्यामुळे त्यांनी स्वतःसाठी रिझर्व्ह केलेला रोल आता आपल्याला करायचा आहे हे कळल्यावर थोडंसं दडपण आलं, पण तेवढीच उत्सुकताही वाढली, कारण महेश सरांचं काम इतकी वर्ष बघतोय, अभिनेता म्हणून, लेखक दिग्दर्शक म्हणून बघतो पण बघतोच आहे, पण अभिनेता म्हणूनही त्यांनी ज्या वैविध्यपूर्ण भूमिका केल्यात त्याची सुरुवात त्यांना ह्या रोलनी करावीशी तेव्हा वाटली होती. त्यामुळे हा रोल आता आपण कसा करतो, माझ्यावर तसं रिस्पॉन्सिबिलिटी आहे, दडपण नाही आहे, पण जबाबदारीची भावना आहे. पण नाटक इतकं इंटरेस्टिंग आहे, म्हणजे चांगली नाटकं असतात, वेगळी नाटकं असतात, पण हे नाटक इतकं इंटरेस्टिंग आहे की तुम्हाला प्रत्येक सीनमध्ये बापरे आता काय होणार आहे, बापरे आता काय होणार आहे असं वाटत असं वाटायला लावेल असं मला वाटतं.
ॲक्च्युली जेव्हा फिल्टर कॉफी हे नाव ऐकलं तेव्हा मला वाटलं कॉफी आणि बरंच काही सारखं असं काहीतरी असेल, पण तुझ्या बोलण्यातनं कळालं हे कुठेतरी थ्रिलर आहे. प्लस सरांच्या बोलण्यातनं होतं की कुठेतरी आज माणूस सक्सेसच्या मागे धावतोय. तर थोडंसं अजून ह्याचं गुपित मला कळेल का, नेमकं नाटक कशाबद्दल आहे आणि माणूस जाताना, प्रेक्षक जाताना कोणती गोष्ट इथे घेऊन जाईल?
अ, नक्कीच सर म्हणले तसं माणूस त्याच्या महत्त्वाकांक्षांसाठी अ, किंवा पैशासाठी किंवा कु त्याच्या जी त्याची जी स्वप्न असतात त्याच्या अ, हव्यासापोटी किती थराला जाऊ शकतो, कुठल्या थराला जाऊ शकतो, किती खाली पडू शकतो, अ, हे या नाटकातनं एक थोडंसं त्यांनी एक्सप्लोअर केलं आहे. त्याचबरोबर अ, खूप रिलेटेबल वाटणारी अ, नाती, त्यांच्यातले संबंध अ, हेही उलगडण्याचा यात प्रयत्न केला आणि या सगळ्याची शिदोरी बांधण्यासाठी त्या थ्रिलरच्या कन्सेप्टचा त्यांनी ज्या पद्धतीने वापर केला आहे ते खरंच वाखणण्याजोगं आहे, ते नक्कीच पाहण्याजोगं आहे. आणि ते करताना ती शिदोरी हळूहळू हळूहळू जी आम्ही उलगडतोय रोज रिहर्सलमध्ये, अ, नाटक होईल ते चांगलंच होईल, लोकांना आवडेलच, पण ही प्रोसेस माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे.
कुठला प्रेक्षक वर्ग हा नाटक जास्ती तुला असं वाटतं की त्यांच्यासाठी हे नाटक रिलेटेबल करतं आणि त्यांनी येऊन नक्कीच बघावं, कारण कुठेतरी जसं तू म्हणाला की नातेसंबंध सुद्धा कळतायत, त्यातली सुद्धा कोडी उलगडली जात आहेत, तो कोणासाठी असेल?
अ, मला आनंद या गोष्टीचा वाटतो, म्हणजे आता प्रायोगिक रंगभूमीवर मी अनेक वर्ष काम करतोय, त्याचा एक ठरलेला अ, ठरलेल्या पद्धतीचा एक अ, प्रेक्षक वर्ग असतो. व्यावसायिक रंगभूमीवर मी मागच्याच वर्षी गालिब, त्यानंतर वरवरचे वधूवर या दोन नाटकांथ्रू मी उडी घेतली आहे आणि त्यामुळे या व्यावसायिक अ, प्रेक्षक वर्गाशी माझा खूप नव्याने संबंध आला आहे. एरवी मी त्यांच्याबरोबर बसून नाटक बघत असायचो, आता मी त्यांच्यासाठी त्यांना काय आवडेल अशा पद्धतीने नाटक नाटकाबद्दल विचार करतो आहे. अ, आणि मला आनंद या गोष्टीचा वाटतो एस्पेशली marathi रंगभूमीसाठी की इतका वैविध्यपूर्ण प्रेक्षक वर्ग मराठीला लाभला आहे. अ, अनेक वर्ष म्हणजे माझ्या आईवडिलांच्या पिढी, माझी आजी आजोबांची पिढी, ज्यांच्याबरोबर मी नाटकं बघायला लागलो, जे मला आवर्जून लहानपणापासून आधी बालनाट्य, मग मोठ्या माणसांची नाटकं हे बघून जायचे, तो एक अ, अत्यंत कोर असा आपला marathi ऑडियन्स आहेच आहे. पण त्याचबरोबर अ, आता आमच्या मालिकांमुळे असेल किंवा इतर कामांमुळे असेल, पण एक युवा वर्ग सुद्धा आता नाटकांकडे आकृष्ट होत आहे, तो तितक्याच आनंदाने तितक्याच उत्साहाने नाटकाच्या प्रयोगांना येत आहे. हे बघून मला खूप एक्साइटिंग वाटतं आणि त्या सगळ्यांसाठीच थ्रिलर ही एक अशी गोष्ट आहे, सगळ्यांना अ, उत्कंठावर्धक किंवा आपली उत्सुकता ताणली जाईल असं काहीतरी बघायचं असतं.
मला ना विराजच विचारायचं की बोलण्यात होतं की महेश मांजरेकरांना हा खरं तर रोल करायचा होता, म्हणजे द महेश मांजरेकरांना जो रोल करायचा होता म्हणजे काहीतरी भन्नाट आणि वेगळी अशी भूमिका असणार, तर नेमकी काय भूमिका आहे आणि तू किती एन्जॉय केली ही भूमिका?
मी खूप एन्जॉय केली, कारण मी एरवी आत्तापर्यंत जी माझी बरीचशी कामं जी लोकांसमोर आली आहेत अ, त्यापेक्षा हे कम्प्लीट ऑपोजिट. हा
म्हणजे वेगळं रूप काहीतरी बघायला मिळेल विराजसचं ह्याच्यातून.
नक्कीच नक्कीच वेगळं रूप बघायला मिळेल. अ, बरंचसं जे सर नाटकाबद्दल बोलत होते ते माझ्या पात्रालाही लागू पडतं. अ, विक्रम भांडारकर नावाच्या माझ्या पात्राचं नाव आहे आणि त्याची एक लाईन सरांनी इतकी छान लिहिली आहे की त्याचा आयुष्यातला फंडा त्या एका लाईनमधनं येतो की पैसा जो असतो तो पैशाबद्दल बोलत असतो, अ, की पैसा पैसा खर्च व्हायच्या आत खर्च करून टाकावा, नाहीतर तो खर्च होऊन जातो.
ज्याच्यावरनं त्याची आयुष्याकडे बघण्याची, त्याची पैशाकडे बघण्याची, त्याची महत्त्वाकांक्षा काय असेल हे त्या एका लाईनमध्ये लोकांच्या लक्षात येईल. फक्त तो आता त्यासाठी किती थराला जाऊ शकतो, कुठल्या थराला जाऊ शकतो, किती खाली पडू शकतो आणि त्यासाठी तो काय काय करू शकतो हे या नाटकातनं कदाचित तुम्हाला बघायला मिळेल. पण
विराजस किती रिलेट, सॉरी टू इंटरप्ट, विराजस किती रिलेट करतो ह्या भूमिकेला, म्हणजे तुझ्यामध्ये आणि त्या अ, पात्रामध्ये तुला किती साम्य वाटतं?
थँकफुली अजिबात नाही, कारण अर्थात आता नाटकात काम करतोय म्हटल्यावर काहीतरी माझ्या पर्सनॅलिटीमधलं, काहीतरी माझ्या वागण्यामधलं, माझ्या अनुभवांमधलं काहीतरी मी त्यात टाकायचा प्रयत्न करतोच आहे. पण हे माझ्यासाठी रिलेटेबल नाही आहे कॅरेक्टर आणि <laughs> I hope हे बघणाऱ्या कोणासाठी सुद्धा रिलेटेबल नसावं, कारण तो माणूस म्हणून कसा आहे तो मला नाटक बघितल्यावर कळेलच.
ओके, म्हणजे हा माणूस म्हणून कसा आहे हे बघण्यासाठी नक्कीच नाटक बघायला हवं. काय सांगशील, काय अपील करशील लोकांना?
अपील करायची फार गरज नाही आहे, कारण आज marathi प्रेक्षक वर्ग हा इतका सुज्ञ झाला आहे, इतका अवेअर झाला आहे, त्यांना नवीन नवीन कुठली नाटकं येत आहेत, ती कधी येणार आहेत, ती आपल्या जवळ लागल्यावर कधी जाऊन बघायची हे अगदी तंतोतंत माहीत असतं. अनेक वेळा इतर नाटकांबद्दल जेव्हा माझं बोलणं होतं तेव्हा मी या तारखेला चाललो आहे बरं का, मी ह्या तारखेला जातीये हे त्यांना ऑलरेडी माहीत असतं. मे बी marathi चित्रपटसृष्टी किंवा इतर marathi माध्यमांपेक्षा चारपट जास्त आत्ता प्रेक्षकांची गर्दी ही नाटकांना होती आहे. खूप आनंद होतो. एक दोन तीन वर्षांपूर्वीच असे सारखे इंटरव्ह्यूज असायचे की ओ टी टीच्या जमान्यामध्ये नाटक टिकेल का असं तुम्हाला वाटतंय, तर इथे त्या सगळ्यांना आता परत फोन फोन करून खणखणीतपणे मला हो नाटक टिकणार आहे आणि टिकणारच नाही तर marathi नाटक गाजणार आहे हे फिल्टर कॉफीसारख्या नाटकांमुळे आणि त्यांच्या संगीतांमुळे मला वाटतं.
हाय अंकिता, काय सांगशील? पहिलं व्यावसायिक नाटक आहे तर कसा एक्सपिरियन्स आहे आणि त्यासोबतच ही मोठी स्टारकास्ट टीम आहे सगळीजणं आणि द महेश मांजरेकर, तर कसं म्हणजे जेव्हा तुला कळालं की तुझी कास्टिंग झालेली आहे तर कसं वाटलं आणि आतापर्यंतचा प्रवास, अनुभव?
अ, नमस्कार, मी अंकिता लांडे. कास्टिंग झालंय म्हणजे सगळ्यात पहिलं सरांनी नरेशनला बोलवलं आधी.
तुला फोन वगैरे केला होता?
सरांनी नाही आला फोन, पण सरांची जी टीम आहे त्याच्याकडून मला I got a call की सरांचं एक नाटक आहे, तर नरेशनला तुला यायला जमेल का? म्हटलं ऑब्व्हियसली, मी नाही कसं म्हणणार. म्हणजे मी बाहेर जाणार होते, I postpone my plan. म्हटलं नाही, आपण थोड्या दिवसांनी जाऊयात, मला इकडं आपलं प्रयागराजला जायचं होतं. म्हटलं नको, एक काम करू, let's postpone the plan आणि मला आधी जाऊ दे, मला बघू दे, सरांनी बोलवलं आहे हो की नाही सर. मी गेले, आधी अख्खं नरेशन ऐकलं. सरांनी मला सांगितलं हा हा रोलसाठी आम्ही तुझा विचार करतोय. I was like okay. ते म्हटले ठीक आहे, तू विचार करून सांग. मी म्हटलं ह्याच्यात मला झालं विचार काय करायचा ह्याच्यात, मी हो करते मी सर. सो त्याच्यानंतर मला कॉल आला की येस, तुला आवडेल का? मी म्हटलं येस, मला नक्की आवडेल करायला. Then after that आम्ही रिहर्सल, म्हणजे आधी रीडिंग्स केल्या, मग आता रिहर्सल्स करतोय. सो अनुभव खूप भारी आहे. सर is a very, म्हणजे असं वाटत नाही आपल्याला सर, म्हणजे he looks very strict.
आणि म्हणजे आपल्याला भीती वाटते.
Yes, आणि अ, सरांचा अनुभवांचा साठा अँड एव्हरीथिंग, बट then ते खूप चांगले, ते अ, अ, खूप चांगल्याने सांगतात, म्हणजे एक समजावून अ, सांभाळून घेऊन, you know की he makes you feel at ease जेव्हा ते डिरेक्ट पण करतायत आम हो हो
जी कुठेही भीती होती ती कमी झाली आणि करताना तुला फार फ्रीडम किंवा म्हणजे एक फ्रीनेस त्यांच्यामध्ये जाणवला.
हो हो ब- ते ॲक्टरला कधीच रिस्ट्रिक्ट नाही करत. आता म्हणजे मी बाकीच्यांचं पण बघते ना, जेव्हा आम्ही डिरेक्शन अख्ख्या सीन्स आम्ही बसवतो तेव्हा त्या ॲक्टर्सला रिस्ट्रिक्ट नाही करत. He directs it how you can do it and he asks the actors to do it first and then he mends it थोडंसं की अरे असं कर, तसं कर किंवा तसं होतं.
मला तुझ्या भूमिकेबद्दल थोडक्यात काही सांगू शकशील का? नेमकी काय भूमिका आहे?
अ, माझ्या कॅरेक्टरचं नाव मानसी आहे आणि ऑनेस्टली सांगते, मला माहिती नाही आम्ही कितपत सांगू शकतो, पण ती खूप मस्त मुलगी आहे यार, म्हणजे मला खूप आवडलं आणि अशी थोडीशी नाईफ पण आहे, म्हणजे असं असतं ना भोळी आहे रे तिला, हा तशी आहे आणि अ, मजा येते मला खूप जास्त.
काय सांगशील रुटीनमध्ये काही चेंजेस वगैरे तू केले का? म्हणजे व्यावसायिक नाटक जेव्हा आपण करतो, कारण एखादा पिक्चर करणं किंवा अ, इतर काही ओ टी टी करणं आणि जेव्हा आपण व्यावसायिक नाटक करतो तर त्याच्यासाठी काही वेगळं रुटीनमध्ये तू काही चेंजेस आणलं का?
ऑनेस्टली मला असं वाटतं भरपूर चेंजेस येणार आहेत, because आत्ताच एक आठवडा झाले आम्ही रिहर्सल करतोय and things have already changed आणि म्हणजे एक सेट एक गोष्ट तर करावी लागणार आहे. ते आत्ता मला अंदाज आला की आपलं बदलणार आहेत गोष्टी या.
आणि उर्मिलाताई, विराजस म्हणजे हे दोघंही कलाकार आहेत, तर ह्यांच्यासोबतचा अनुभव कसा?
अ, खूप मस्त. अ, माझे त्यांच्याबरोबरचे सीन्स पण खूप सुंदर आहेत आणि अ, छान आहेत. छान अ, एक असतं ना गिव्ह अँड टेक, सगळ्या ॲक्टर्सबरोबर माझं जेवढे काही सीन्स आहेत it's very nice.
काय सांगशील प्रेक्षकांमध्ये कोणती मुलगी तुला रिलेट करू शकेल ह्या नाटकामध्ये बघताना?
I guess many of them can relate it आणि त्यांना मजा पण येईल ऑडियन्सला माझं कॅरेक्टर बघायला सुद्धा, की अरे अ, अरे कशी री भोळी, अरे असं जे म्हणतो ना अरे आपल्याला एका कॅरेक्टरबद्दल थोडंसं हां हां थोडंसं तसं पण पण then she smart also that way, थोडंसं एक असतं ना भोळे असतं पण हुशार पण असतात ते, सो तशी आहे. आणि
अंकिता कशी आहे? मानसी आणि अंकितामध्ये काही कॉमन गोष्टी आहेत का?
इतक्यात नाही सांगू शकत गं मी लगेच, अजून आमचं व्हायचं अजून पुढं तर.
पण काही रिलेट करू शकते का एखाद्या गोष्टी? काय सांगशील प्रेक्षकांना ह्या नाटकासाठी येण्यासाठी कोणी यावं, अपील काय?
की प्लीज मी सगळ्यांना हेच सांगेल की तुम्हाला एक ड्रामा थ्रिलर बघायला मिळणार आहे आणि your visual experience is going to be amazing, तर प्लीज तुम्ही आमच्या नाटकाला नक्की या.
उर्मिला मॅम, काय सांगाल, पहिलं व्यावसायिक नाटक, कशी ही संधी मिळाली आणि कसा एक्सपिरियन्स आहे ह्या सगळ्याचा?
फिल्टर कॉफी हे माझं पहिलं व्यावसायिक नाटक आहे आणि महेश मांजरेकर यांच्या दिग्दर्शनाखाली आणि ते त्यांचे त्यांनीच हे नाटक प्रोड्यूस केलेलं आहे. तर असं नाटक माझ्या वाट्याला आलं आहे ॲज my first play, त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी मीच खरंच खूप उत्सुक आहे की कसं मीच हे सगळं मलाच हे सगळं झेपणार आहे.
काय सांगाल ॲक्च्युली खरं तर अ, वेगवेगळे म्हणजे द मांजरेकर आणि सगळी स्टारकास्ट आणि नाटक करणं म्हणजे फार धाकधूक असं असतं, तर कसं वाटतंय?
मी खरं तर खूप उत्सुक आहे की तो पहिला प्रयोग जेव्हा असणार आहे तेव्हा म्हणजे ऐकून होत ना खूप की कसे बटरफ्लायज आणि कसा पोटात गोळा आणि ते सगळं ते सगळं अनुभवायला खरंच मी खूप उत्सुक आहे.
नमस्कार, आता माझ्यासोबत महेश मांजरेकर आहेत. काय सांगाल, कोणतीही कथा, गोष्ट किंवा सिनेमा काहीतरी मेसेज देण्यासाठी असते जो प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा, तर फिल्टर कॉफी ह्याच्या मागे नेमका काय उद्देश आहे की प्रेक्षक जाताना काय घेऊन जातील?
नाही, मेसेज असं ठरवून आपण द्यायचा नसतो. समजा एखादं प्रोजेक्ट केलं तर त्यात मेसेज असेल तर ठीक आहे. ह्या नाटकातनं माझं मेसेज देण्याचं काही हे नाही की मला एक छान नाटक करायचं होतं, ज्यात थ्रिलर एलिमेंट आहे. नातेसंबंध आज काय लेवलचे झालेत की नातं जास्त महत्त्वाचं की ॲम्बिशन जास्त महत्त्वाचं? ॲम्बिशनच्या खाली नाती तुडवली जात आहेत का? आता ह्यातनं काही घ्यायचं असेल लोकांना तर ठीक आहे, पण मी आपलं एक नाटक म्हणून आणि बेसिकली माझ्या नाटकातनं हे दाखवायचं की स्त्रीच्या ताकदीला कधीच कमी लेखू नका. ती खूपच हे असते, पण तिला डिवचलं तर ती काय करू शकते ते ह्या नाटकातून तुम्हाला दिसेल.
स्टार कास्टबद्दल काय सांगाल? कास्टिंग वगैरे कशी झाली आणि अ, कसं आहे या कास्ट?
कास्टिंगला मी सहा आठ महिन्यापासून कास्टिंग बघत होतो, पण ते काय माझं जमतच नव्हतं गणित. कोणाचं दुसरं एक नाटकच होतं, आधी कमिटमेंट होती, मग रिहर्सल, मग आधी सिरियलच होती, वेबसिरीज होती, मग सिनेमा होता आणि ते काय होत नव्हतं. म्हणजे नटांना नटी दोन्ही. तर मी इतका फ्रस्ट्रेट झालो की मग मी इनफॅक्ट याला म्हटलं म्हटलं आपण नंतर करू कधीतरी पुढच्या वर्षी. आणि असंच मी एका नाटकाला गेलो आणि तिकडे उर्मिला भेटली. सहज गप्पा मारता मारता म्हटलं काय करते, नाटक करशील का? ती हो म्हणाली. म्हटलं रे चला. मग आता मुलगा होता आणि एकदा विराजच घरी आला, त्याचा सिनेमा ऐकायला मी ऐकला. मग तो जाता जाता म्हटलं काय चालू आहे तुझं? तो नाही आता हे वरवरचे वधूवर चाललं आहे आणि आता सिनेमाचं प्लॅनिंग करतोय. म्हटलं नाटक करणार का? हो. म्हणजे जे आठ महिने मी स्ट्रगल करत होतो हे असं दहा दिवसात सगळी कास्ट माझी जागेवर पडली. नाही, marathi प्रेक्षक हा खूप सुज्ञ आहे आणि म्हणजे आता कळतं ना त्यांचं ते नाटकाचं प्रेम आणि त्यांना माहिती आहे काय बघायचं ते. आवडलं तर ते बघतीलच भरभरून. म्हणजे मी त्यांना ॲडवाईस करणं हे म्हणजे कसं माहिती आहे का, आता ते म्हणतील आता आम्हाला नका ना ॲडवाईस करू, त्यांना कळतं. आणि माझं माझं मला ठाऊक आहे त्यांना आवडलं तर ते नक्कीच ते नाटक डोक्यावर घेतील, नाही आवडलं तर ते नक्कीच तुम्हाला सांगतील की नाही बाबा हे आम्हाला नाही आवडलं.